आज चाळीसगाव मार्केटला शेवगाचा बाजार हा 40 ते 45 रुपयापर्यंत होता, साधारणतः चांगला माल. आज सविताबाई शेवग्याच्या शेंगा तोडत आहेत. बऱ्याच दिवसापासून मार्केटला शेंगा नेल्या नव्हत्या, तर आज विचार आला की वातावरण आहे आणि पापड उद्योगलासुद्धा थोडी सुट्टी होती आणि महिलांचंसुद्धा मार्गदर्शन देणं चालू आहे, त्यामुळे आम्ही आज शेवग्याच्या शेंगा तोडून घेतल्या.
शेवगाच्या शेंगा तोडणी चालू आहे आमची, बघू शकता तुम्ही. सविता पाटील आज शेवगाच्या शेंगा तोडत आहेत. तर बघूया ते काय म्हणतात ते.
तर आज शेंगा तोडायच्या आहेत आणि बघा शेंगा किती छान आहेत, लांब सडक आहेत, एकच नंबर क्वालिटी आहे शेंगांची. तर आम्ही हा शेवगा पाल्यासाठी लावलेला आहे. आम्ही पाला पण घेतो आणि शेंगा दोघी घेतो आम्ही उत्पन्न याच्यापासून.
पाला आणि शेंगा दोघी उत्पादन आम्ही याच्यापासून घेत असतो. असं तोडायचं काम चालू आहे.
पकडा बरं आहे.
हो, मस्त. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे शेंगा आहे सविताबाई तोडत आहेत. शेवग्याच्या शेंगामध्ये खूप प्रोटीन आणि कॅल्शियम असतं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, या झाडावरती खूप अशा शेंगा लागलेल्या आहेत आणि ते आम्ही आकडीच्या साहाय्याने तोडत आहोत. थांबा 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 थांबा, मी तोडतो. तर मित्रांनो, असं आहे आमचं शेंगांचं काम. खूप फुल्लर आहे, अवकाळी पावसामुळे गळून गेलेलं होतं शेवग्याचं, परंतु तरी चांगल्या प्रकारे उत्पादन मिळालं. तरी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमच्या शेंगा तोडणी चालू आहे. तरी शेंगा तोडत असताना आम्ही पाल्याचंसुद्धा उत्पादन घेत असतो.
अशा कॅरेटमध्ये शेंगा तोडून त्यांचे 5-5 किलोचे बंच बांधून रात्र झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजता मोटरसायकलला कॅरीच्या साहाय्याने शेंगा बांधून आणि मग त्या मार्केटमध्ये. तर बघू शकता सकाळी 4 वाजताचा व्ह्यू आहे हा. अशा प्रकारे गाडीला साईडला शेंगा बांधून घेतल्या आणि मागे दिनेशसुद्धा माझ्यासोबत आलेला होता मला मदतनीस म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या बाईकवरून हळूहळू चाळीसगाव मार्केटपर्यंत पोहोचलो. आणि तिथं मग असे गट्टे लावून दिले आम्ही, बघू शकता अशा प्रकारे गट्टे तिथं लावून दिलेले होते. आणि मिरचीचा इतर भाजीपाल्याचा निलाव तिथं चालू होता. बघा, लसूणच्या सुद्धा गठ्ठ्याच्या गठ्ठे तिथं होते. हे असे कांदे आणलेले होते लोकांनी. बरेच शेतकरी बांधव सकाळी सकाळी थंडीमध्ये सुद्धा आलेले होते. हे मिरचीचे असे कट्टे होते. ही सुद्धा मिरची खूप छान होती. तिला साधारणतः 30 रुपये किलोचा भाव गेला असं मला तिथं माहिती पडलं. परंतु तो काय नेमका भाव होता ते मला सांगता येणं शक्य नाही, परंतु 30 रुपये किलो असं ते लोक ओरडत होते, कारण भाव हा मालाच्या प्रतवारी पाहून ठरत असतो. असो.